आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
स्वाभिमानीच्या तडजोडीने शेतकऱ्यांचं नुकसान, ऐंशी टक्के रक्कम स्वीकारण्याचं स्वातंत्र्य शेतकऱ्यांना द्या, अजित नरदे. स्वाभिमानीने ऊस बिलाबाबत केलेल्या तडजोडीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होणार असल्याची भीती व्यक्त करत ऐंशी टक्के रक्कम स्वीकारण्याचं स्वातंत्र्य शेतकऱ्यांना द्या, अशी मागणी शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेनं पत्रकार परिषदेत दिली. एफ आर पी बाबत स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि साखर कारखानदार यांच्यात झालेल्या तडजोडीच्या पार्श्वभूमीवर शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन या तडजोडीस विरोध केला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि साखर कारखानदार यांच्यात झालेल्या तडजोडीमुळे शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान होणार आहे. कारखानदारांना एक रकमी ऊस दर देण्यासाठी बेमुदत वेळ दिल्याचा फायदा कारखानदारांना होणार आहे. एक रकमी ऊस दर देण्यासाठी एक रकमी दराऐवजी साखर देण्याची कल्पना अव्यवहार्य असून यामुळे शेतकरी आणि साखर कारखानदार या दोघांचं प्रचंड नुकसान होणार आहे. त्यामुळे या तडजोडीला शरद जोशीचं नेतृत्व मानणाऱ्या शेतकरी संघटनेचा तीव्र विरोध आहे. ज्या शेतकऱ्यांना ऐंशी टक्के रोख आणि वीस टक्के नंतर मान्य आहे त्यांचे लेखी अर्ज मान्य करून ऊस बिल ताबडतोब दे घेण्याचं स्वातंत्र्य साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना द्यावं, अशी मागणी पत्रकार परिषदेत करण्यात आली. स्वाभिमानी संघटनेने आंदोलन केल्यामुळे ऊस गळपास उशीर झाल्याने ऊस गाळपास उशीर झाल्यामुळे मोठं नुकसान झालं असून सध्याच्या परिस्थितीत कारखाने चालू ठेवणं आवश्यक असताना राजकीय स्वार्थापोटी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कारणाने बंद करण्याचा स्वाभिमानीने प्रयत्न केला. स्वाभिमानीने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलंय हे वास्तव आहे. यावेळी अजित नरदे, संजय कोले, शीतल राजोबा, वसंतराव पिसे, मोहन परमने यांच्यासह शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे.
साखर कारखानदार यांच्यामध्ये जी तडजोड झालेली आहे ती तडजोड सर्वसामान्य शेतकऱ्यांना अमान्य आहे हे सांगण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. काल तडजोडीमध्ये साखर कारखान्याने एफ आर पीच्या ऐंशी टक्केसुद्धा रक्कम ताबडतोब देऊ नये आणि ज्यावेळी शक्य असेल त्यावेळी पूर्णपणे एक रकमी एफ आर पी द्यावी अशा पद्धतीची तडजोड केलेली आहे. तथापि आज शेतकऱ्यांना ऊस तोडून सत्तर दिवस झालेले आहेत. खोडवाची मशागत करण्यासाठी, लागवडीसाठी आणि भांगलणीसाठी पैशाची गरज आहे. गेल्या वर्षीची कर्ज फेडण्यासाठी ही गरज आहे. जर कर्ज वेळेत फेडली गेली नाही तर थकबाकीत जाऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ताबडतोब ज्या शेतकऱ्यांना ऐंशी टक्के रक्कम मान्य आहे त्या शेतकऱ्यांना कारखान्याने त्यांचे लेखी अर्ज घेऊन ताबडतोब ऐंशी टक्के रक्कम देण्यात यावी की जेणेकरून त्यांची तातडीची गरज भागून भा भागेल. पण स शेतकरी नेत्याने कारखानदाराशी तडजोड करून हे शंभर टक्के रक्कम सुद्धा सुद्धा शेतकऱ्यांना ताबडतोब मिळणार नाही आणि ऐंशी टक्केसुद्धा मिळणार नाही, हा शेतकऱ्यांच्यावरती मोठा अन्याय आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना साखर ऊस दराच्या ऐवजी साखर देण्याची कल्पना अत्यंत अव्यवहार्य असून त्यामुळे शेतकऱ्यांचं आणि साखर कारखान्यांचंही मोठं नुकसान होणार आहे. यापूर्वी फक्त पंचवीस साखर कारखाने जिल्ह्यात साखर त्यांच्या गरजेप्रमाणे मार्केटमध्ये जाईल तितकीच विकत होते. जर सर्व शेतकऱ्यांना साखर दिली तर अडीच लाख शेतकरी साखर घेऊन एकाच वेळी बाजारात उतरतील आणि साखरेचे दर एकोणतीसच नव्हे तर पंचवीस आणि वीस रुपयापर्यंत सुद्धा खाली येतील आणि यामुळं शेतकऱ्यांचं आणि साखर कारखान्यांचं मोठं नुकसान होणार आहे. यात कोणाचाही फायदा नाही. त्यामुळं अशा मूर्ख तुघलकी कल्पनेला सरकारने अजिबात थारा देऊ नये आणि अशा पद्धतीने गोष्टी केल्या तर शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे आणि म्हणून त्याला शेतकरी संघटना विरोध करते. आमची मागणी अशी आहे की ज्या शेतकऱ्यांना ऐंशी टक्के रक्कम ताबडतोब हवी आहे त्यांना ताबडतोब देण्यात यावी आणि ज्या शेतकऱ्यांना एक रकमी रक्कम उशिरा मिळाली तरी चालेल पण एक रकमीच हवी आहे त्यांना थांबण्याची संधी द्यावी.